2023 मंचर वसतिगृह या ठिकाणी विद्यार्थी काही मुद्दे घेऊन आंदोलन बसलेले आहेत. ते मुद्दे पाणी, स्वच्छता, फिल्टर, जेवणाची चव, सहलीचे व ड्रेस कोडचे आणि भत्त्याचे पैसे न पडलेले, लाइटिंगची फिटिंग, अभ्यासिका, कॉम्प्युटर लॅब नाही आहे, ग्राउंडची सुविधा नाही आहे, जिम पण वसतिगृहामध्ये नाही आहे, गरम पाण्याची सुविधा वसतिगृहामध्ये नाही आहे आणि सिक्युरिटी ती पण चांगल्या पद्धतीने नसल्यामुळे परत पेपर वाचण्यासाठी मुलांना येत नाही, खेळाचे साहित्य मुलांना वाटप झालेले नाही, प्लंबिंगचे काम केले पण ते व्यवस्थित झालेले नाही, बरेच प्लंबिंगचे काम तुटलेले आहे, कचरा व्यवस्थापन नीट होत नाही या व अशा अनेक मुद्द्यांना घेऊन विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत. मुलांचे सबमिशन चालू आहे. मुले इथं कॉलेजचा ड्रेस घालून बसले आहेत, त्यांना जायचे आहे. तर या मागण्या त्वरित लवकरात लवकर सोडावे ही आमची मंचर वसतिगृह गृहपालांना विनंती आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाही, एवढे बोलून थांबतो.